आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. त्यांनी घड्याळ चोरलं पण शरद पवार नावाचं मनगट आजही आमच्याकडे आहे, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार गटाला लगावलाय. त्या बळावर आम्ही पुन्हा जोमानं भरारी घेऊ, असेही ते पुढे म्हणाले. बुधवारी रात्री आव्हाड यांनी ठाण्यात पत्रकारांशी संवाद साधलाय, पाहूयात.
एक्क्याण्णव साली लोकसभेचं पहिलं तिकीट कोणी दिलं? दिल्लीमध्ये तुमच्या अस्तित्वाची ओळख कोणी करून दिली? हाताला धरून दिल्लीमध्ये कोणी फिरवलं? या सगळ्याचा मी व्यक्तिगत साक्षीदार आहे. भले बाकीच्या पक्षातल्या लोकांना माहीत नसेल सगळं. तुम्ही लोकसभेत पडलात, त्याच्यानंतरही तुम्हाला विमानोड्डयन मंत्री केलं साहेबांनी, आणि ते पण इंडिपेंडंट चार्ज, म्हणजे कॅबिनेट मंत्र्यासारखे सगळे अधिकार दिले तुम्हाला. कुठल्याही मिटिंगला जायचं झालं तर प्रफुल्ल तू जा, साहेबांचं वाक्य असायचं. आणि या सगळ्यांचा हातभार लागलाय शरद पवारांचा गळा घोटायला, आणि तरी आज मोठ्या तोंडाने बोलतायत की आम्हाला न्याय मिळाला. नियती कसा सूड घेईल हे काळ बघेल आता, आणि नियतीचा सूड निश्चित आहे. कारण का तुम्ही चोरलंय फक्त घड्याळ, मनगट आमच्याकडे आहे. लोकसभा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.